Hi guys, good morning. Navnath Patil ब्लॉगमध्ये आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सो आता आंघोळ झाली आहे, चाललो नाश्ता करायला. तर नाश्ता करून झाला तर मग जाऊ आपण गाडीवर, कारण आज लगेच येणार नाही गाडीवरनं, कारण आज आहे आपल्याला संध्याकाळी जायचं बाहेर आहे. त्याच्यामुळं दुपारपर्यंत गाडीवर थांबू. जर गरम व्हायला लागलं तर बघू काय कसं आहे ते ॲडजस्ट, नाहीतर मग बघू. चला दाखवतो आता काय नाश्ता करतो. मी सकाळी सकाळी गेलतो आता दुकानावर अंडे आणायला, आणि आपल्याला सगळ्यांना भाकरी बनवल्या आहे. भाकरी तर रेडी आहेत. ती भांडी उशी होती, कपडे लावले आणि तिने तिकडं. आता अंडा झाली मस्त की आपल्याला एक तिला अंडा, दोघांना दोन अंडे नाही का. आता निघल्या गाडीवर जायला. सो आता बघू कसं क आजचा दिवस. आज जायचं संध्याकाळच्या बाहेर. मी पण सांगते का तिला काय पाहिजे, तिला पैसे पण नाही दिले मी. ठीक आहे बघू, चला तिला सांगतो आहे तिकडे. आज महाराष्ट्र दिवस आहे, त्याच्यामुळं काय की नाक्यावर साडेनऊ वाजता गेलो होतो स्टँडवर. तो साडेनऊ वाजता गेल्यापासून तर कंप्लीट एक घंटा गेला. आता वाजतात किती, दहा वाजून सत्तावीस मिनिटं झाल्यात. एक घंटा गेला एक नंबर एक ट्रिप मारायसाठी माझा. आणि गाडीमध्ये आपल्या गॅस तर अजिबात नव्हता, गाडी पेट्रोलवर चालू होती. मग त्याच्यामुळं मी मग गाडीमध्ये गॅस टाकून घेतला पहिला तिथे, आणि मग पेट्रोल काल संपवला होता थोडासा, मग तो पेट्रोल पण टाकून घेतला. आता आपल्याला एक भाडा आहे थोड्या वेळानंतर साडे अकरा वाजता. सो मग तो भाडा मारायला जाऊ, तोपर्यंत जरा गाडी साफ करून घेतो मी, थोडी घाण झालेली आहे गाडीत. दाखवतो तुम्हाला घाण झाली ती. हे बघा गाडीत माती बिती जाम झालेली आहे. चला दाखवतो तुम्हाला आता घरी गेल्यावर दाखव. जेवण तर झाला मस्तपैकी आपला, जेवलो. आता जाऊन झोपता, तर संध्याकाळी आपल्याला उठावं लागेल, जरा सलून बिलूनवाल्याकडे जायला लागेल आणि मग तयारी करायला लागेल. साडेसात वाजता निघायचं इथून आपल्याला. आपल्याला काही सांगलेला आपल्या मित्रांनी का साडे सहा सात वाजता आपण निघू इथून. बरं चालेल, ठीक आहे, तोवर आपण रेडी होऊ मग. चला तर जातो झोपाला. निघलोय जायला हल्दीला ऑफर घेण्याला आपण. आपल्याबरोबर आहे रोशन आहे, आबू आहे इथं, रोशन आहे, शोएब भाई आहे इकडे, कुणाल कुणाल एक आहे आपल्याबरोबर.
येतो बाईकवर. जय श्रीराम.
जय श्रीराम. चला आता आलाय रोशन पण, सो आपण निघू आता मस्त वेगळी. चला भेटतो तिकडे गेल्यावर तुम्हाला.
स्वप्नील दादाचे सर्व मित्र परिवार आले स्टेजवर, त्यांच्यासाठी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. आरा शिर्डीला चाललो पायी पायी, शिर्डीला चाललो पायी पायी,
शिर्डीला चालले पायी पायी, शिर्डीला चालले पायी पायी.
आवरा जन समुदाय घेऊन चाललाय अंकित पायी, आवरा जन समुदाय घेऊन चाललाय अंकित पायी.
रोशन दादा आला ग आई तुझा रोशन दादा आला,
आई तुझा रोशन दादा आला गो, आई तुझा रोशन दादा आला,
आई तुझा रोशन दादा आला ग आई तुझा रोशन दादा आला.
आई तुझा वीरू दादा आला गो, वीरू दादा आला.
आई तुझा
गावामध्ये आम्हाला अंकित दादा दिसना,
हेल गावामध्ये आम्हाला अंकित दादा दिसला, हेल गावामध्ये आम्हाला अंकित दादा दिसला.
तुझा निर्मळ स्वभाव दादा होता साऱ्यांच्या मनात, तुझा निर्मळ स्वभाव दादा होता साऱ्यांच्या ध्यानात. का सोडून गेला दादा जागा करून गेला हृदयात, का सोडून गेला दादा जागा करून गेला हृदयात. या जाण्यानं तुझ्या झालं या दुःख रोशन किरण या जना, जाण्यानं तुझ्या झालं या दुःख रोशन किरण या जना. या शील गावामध्ये आम्हाला अंकित दादा दिसना, शील गावामध्ये आम्हाला अंकित दादा दिसना.
हेल गावामध्ये आम्हाला अंकित दादा दिसना, हेल गावामध्ये आम्हाला अंकित दादा दिसना.
हे स्वप्नील दादाचे haldi लागो, स्वप्नील दादाचे haldi लागो,
स्वप्नील दादाचे haldi लागो, स्वप्नील दादाचे haldi लागो.
या जामालाई ओ गाव लोक सारा, जामालाई ओ गाव लोक सारा.
जमलाई ओ गावलक सारा, जमलाई ओ गावलक सारा.
आमचे स्वप्नील दादाचे haldi लागो, स्वप्नील दादाचे haldi लागो, स्वप्नील दादाचे haldi लागो, स्वप्नील दादाचे दादा मांडवाला नाचतय हो.
मांडवर नाचे रोशन दादा मांडवर नाचे.
माऊल्या माझे एकवीरा माऊल्या, तुझ्या आयलो मी दर्शनाला, तुझ्या आयलो मी दर्शनाला, तुझ्या आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या यात्राला, तुझ्या आयलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या यात्राला.
तुझ्या आलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या यात्रा, तुझ्या आलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या यात्राला.
हे डोंगरचे माऊली, डोंगरचे माऊली, तुझ्या आयलो मी दर्शनाला तुझ्या आयलो मी दर्शनाला, तुझ्या आयलो मी दर्शनाला ना तुझ पायऱ्या यात्राला, तुझ्या आयलो मी दर्शनाला ना तुझ पायऱ्या यात्राला.
तुझ्या आलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या यात्रा, तुझ्या आलो मी दर्शनाला ना तुझ्या पायऱ्या यात्राला.
माझ्या मनवाला आमिर दादाला जो कोणी नाडल त्यांचा वाटोला वयल.
त्यांचा वाटोला भयल, त्यांचा वाटोला भयल,
अरे माझ्या मनवाला रोशन काटेला जो कोणी नाडल त्यांचा वाटोला वयल.
त्यांचा वाटोला भयल, त्यांचा वाटोला भयल.
वाघना दे आई, वाघना दे आई, त्यांचा सामना यो कराला, त्यांचा सामना यो कराला. अरे जीव लग जीवाचा आमचा चिराग दादा, जीव लग जीवाचा.
ये जीवलग जीवाचा आमचा चिराग दादा, जीवलग जीवाचा.
अरे जीव लग जीवाचा आमचा चिराग दादा, जीव लग जीवाचा.
ये जीवलग जीवाचा आमचा चिराग दादा, जीवलग जीवाचा.
अरे खावा पिवाचा नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा, खावा पिवाचा नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा. अरे जीव लग जीवा.
ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला.
अरे अनिल मामा, ये अनिल मामा तुझ्या भाच्याच्या कार्याला. अनिल मामा, अनिल मामा तुझ्या भाच्याच्या कार्याला.
ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला. ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला.
ये मामा बसले पाटावरी ना भाच्याला जेवण मांडीवरी.
मामा बसले पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी.
अनिल मामा बसले पाटावरी ना भाच्याला जेवण मांडीवरी.
मामा बसले पाटावरी, भाच्याला घेऊन मांडीवरी.
सख्या भाच्याच्या लग्नाला, सख्या भाच्याच्या लग्नाला, सख्या भाच्याच्या लग्नाला ना मामा बसला या काकण बांधाला. भाच्याच्या लग्नाला ना मामा बसला या काकण बांधाला. मामा आयल्या दुधाने पाय धावा.
ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला. ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला.
ये अनिल मामा, ये अनिल मामा तुझ्या भाच्याच्या कार्याला. अनिल मामा, ये अनिल मामा तुझ्या भाच्याच्या कार्याला.
ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला.
ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याच्या कार्याला.
ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला. ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला.
अरे अनिल मामा, ये अनिल मामा तुझ्या भाच्याच्या कार्याला. ये अनिल मामा, ये अनिल मामा तुझ्या भाच्याच्या कार्याला.
ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला. ये मामा, ये मामा तुझ्या भाच्याचे कार्याला.
अरे अनिल मामा, ये अनिल मामा तुझ्या भाच्याच्या कार्याला. ये अनिल मामा, ये अनिल मामा.